चाकण शहरातील आंबेठाण रस्त्यावरील वाहतूक कोंडी, स्पीड ब्रेकरची वानवा, प्राणघातक अपघातांची वाढलेली भीती यावर चाकण पालिकेचे माजी गटनेते व नगरसेवक निलेश गोरे यांनी चाकणचे मुख्याधिकारी यांच्याकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली.
एंट्री हे चौकात हे करतो ना, एंट्री करतो, तिथं खड्डे पडलेले आहेत. आणि सिग्नल सुटला ना काय होतं, गाड्या तिथं स्लो होतात. त्याचा परिणाम माग असा होतो की पूर्णपणे ट्रॅफिक जाम होत जातं. तो पट्टा मागच्या वेळेस भोसले साहेब होते ना, त्यावेळेस असं ठरलं होतं की तेवढा पट्टा एक डांबरी म्हणजे डांबरीकरण करून घ्यायचा, पॅच मारायचा तेवढा. आणि इथून तर दावडमाळ्या फाट्यापर्यंत कमीत कमी आपल्याला 5 स्पीड ब्रेकर पाहिजे. कशासाठी की पूर्णपणे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे आणि त्याच्यामध्ये गाडी इतक्या जोरात येतात, ट्रेनर झाले, हे झाले, इतके ऍक्सिडेंट झाले, इतके लोकांनी जगावलेले आहेत त्या रोडला. हा विषय मागच्या वेळेस डिसिजन झाला होता की आपले जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत की त्यांना सांगून आपलं ते स्पीड ब्रेकरचं ती छोटीशी कामं त्यांच्याकडून करून घ्यायचं, असा विषय भोसले साहेब.
साईड पट्ट्याचं पण आपलं आहे ना.
हा साईड पट्ट्याचं.
काय सर, आपण 92 लाख रुपयांचं टेंडर केलं होतं साईड पट्टी वाढवण्यासाठी आंबेठाण रोडला दोन्ही बाजूने 1.5-1.5 मीटरचं.
हां हां. इथेच का आंबेठाण रोड? हं, हं.
तर परिस्थिती काय आहे की रस्त्याच्या दोन्ही बाजूने आपली पाईपलाईन आहे पाण्याची आणि इलेक्ट्रिकच्या लाईन ज्या केबल आहेत त्या रस्त्याच्या एकदम कॉन्क्रीटच्या बाजूनेच गाडलेल्या आहेत.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर त्याच्यावर काय झालं की आपण टेंडर केलं आहे, वर्क ऑर्डर पण झाली होती, पण खालचं जे एक्सुलिंग करताना मटेरियल काढताना त्याची केबल आणि पाईपलाईन आहे ती फुटती आहे सगळी.
हं, हं. हं, हं.
तर त्याचा खर्च कुणी करायचा याच्यावरून ते काम थांबलं होतं.